ये सच किसी तस्बीह की दाने में नहीं है, ममता से बड़ा मोती खजाने में नहीं है। ये सच किसी तस्बीह की दाने में नहीं है, ममता से बड़ा मोती खजाने में नहीं है। मिलने को तो मिल जाती है दुनिया में हर एक शय, मिलने को तो मिल जाती है दुनिया में हर एक शय, लेकिन माँ जैसी कोई चीज जमाने में नहीं है, लेकिन माँ जैसी कोई चीज जमाने में नहीं है. धम्मदीक्षा लातूरकर.
Hello hello hello. या ठिकाणी जमलेले सर्व बांधव आणि भगिनींना धम्मदीक्षाचा क्रांतिकारी जय भीम, जय भीम. आणि या ठिकाणी या भारताच्या ख्यातनाम गायिका, या कव्वाली दुनियेमधली आमच्या सगळ्यांची माय कालकथित आदरणीय किरणताई पाटणकर यांना श्रद्धांजली देण्यासाठी एवढा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. आणि कलावंत सुद्धा या महाराष्ट्रातून खूप दुरून दुरून या ठिकाणी आलेले आहेत श्रद्धांजली वाहण्यासाठी. मी सुद्धा अगदी थोडक्यामध्ये आपला वेळ न घेता किरणताईंना श्रद्धांजली वाहणार आहे. Hello hello hello. या चार लाईनींमधून मी किरणताईंना श्रद्धांजली वाहते. कव्वाली दुनियेतला शृंगार किरण होती, या कव्वाली दुनियेतला शृंगार किरण होती, जळमटांना जाळणारी अंगार किरण होती. उर्दू मराठी गाणारे सारे वदतील मनोज राजा, सप्तसुरांमधली गंधार किरण होती, गंधार किरण होती.
सप्तसुरांमधली गंधार किरण हो।
आणि ऐका, रमाईचं गीत आपल्या सेवेत सादर करते आणि माझी ही संगीतमय श्रद्धांजली मी ताईंना अर्पण करत आहे. माझं हे रमाईचं गीत. क्षयाने जरी शंख झाली रमाई, क्षयाने जरी शंख झाली रमाई, पण मूक नायकाचे अंक झाली रमाई. या मुक्या पाखरांना आकाशात उडता यावे म्हणून या कोटी कोटी लेकरांचे पंख झाली रमाई, पंख झाली रमाई, पंख झाली रमाई,
या कोटी कोटी लेकरांची
पंख.
पंख झाली रमाई.
आणि माझ्या अंकल या भारताचे ख्यातनाम कवी व गायक आदरणीय प्रकाशनाथजी पाटणकर आणि माझी आई संगीता आई यांचे मी प्रथमतः आभार मानते, कारण मी यांच्या मानाने खूप छोटीशी गायिका आहे आणि त्यांनी मला एवढ्या मोठ्या मोठ्या कलाकारांमध्ये बसवलं, हे मी माझं खरंच भाग्य समजते. ऐका, आणि मला अगदी लहानपणापासूनच प्रकाशनाथ पाटणकर कोण, प्रकाशनाथ पाटणकर म्हणजे काय हस्ती आहे, kiran patankar म्हणजे काय हस्ती आहे, ज्यांनी मला शिकवलं असे माझे वडील कालकथित राजकुमारजी सकपाळ यांचं सुद्धा किरणताईंच्या काही दिवस आधीच 27 डिसेंबरला ते सुद्धा मला सोडून गेले, त्यांना सुद्धा ही श्रद्धांजली अर्पण करते. काय म्हणते का, कशी होती रमाई? वळल्या गाडीत मायेच्या झोळीत सपन पेरुनिया. बोलो भैया, इसे मेन तबला है. बहुत अच्छा है, क्या बात है, क्या बात है. सोनू दादा गरडे, बहुत अच्छा दादा.
वळल्या काडीत मायेच्या झोळीत सपान पेरुनिया, वादळ सोसीत अवघे मुठीत आभाळ धरुनिया, वळल्या काडीत मायेच्या झोळीत सपान पेरुनिया, वादळ सोसीत अवघे मुठीत आभाळ धरुनिया, सुखाचे दिवस परत आणाया काळाशी भिडूनिया, सुखाचे दिवस परत आणाया काळाशी भिडूनिया, काळाला मुठीत धरायासाठी, काळाला मुठीत धरायासाठी काळाच्या समोर धावी रे रमा माऊली रे, कोण रमा माऊली रे, माझी रमा माऊली. रमा माऊली रे, माझी रमा माऊली रे. संसारी सागरात तिच्या सम कोणी पोहू शकत नाही. माझ्या बांधव, या भारताचे ख्यातनाम कवी प्रणयदादा सतलज काय लिहितात? संसारी सागरात तिच्या सम कोणी पोहू शकत नाही, ही संघर्ष गाथा तिच्याशिवाय कुणी लिहू शकत नाही. क्रांतिकारी माता रमाई या नावाशिवाय प्रणय बाबासाहेब ही व्याख्या पूर्ण होऊ शकत नाही, पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून वेळ घेणार नाही. हो हो, व्यापले आकाश व्यापले धरती अवघी ही तिमिराने, गेली ना ढळून आयुष्य जाळून उजेड केला रमाने. सूर्य ही दिपला तेजाने, तपस्विनीच्या त्यागाने, उजेड सुरात म्हणाला जोरात उजेड पाहुनिया, स्पर्शू दे आई पायास तुझ्या. माय मावल्यानं बांधवांनो, बोलण्यासारखं खूप काही आहे. बाबासाहेब रमाई सांगता सांगता किरणताईंसारखे माझ्यासारखे कित्येक कलावंत संपतील, परंतु ही शौर्य गाथा संपणारी नाही आहे. त्यामुळं वेळेचं भान ठेवत आहे आणि वेळ नाही आहे, मला बोलता येत नाही, शेर सांगता येत नाही. समजण्याचा प्रयत्न करा, शब्द शब्द पोहोचले पाहिजे. उजेड सुरात म्हणाला जोरात उजेड पाहुनिया, स्पर्शुनी आई पायास तुझ्या पायात राहुनिया. अजन्म आई जवळ राहील प्रकाश होऊनिया, अजन्म आई जवळ राहील प्रकाश होऊनिया. साध घालुनी म्हणाला उजेड, साध घालुनी म्हणाला उजेड, अमोघ माया गावली रे. कोण तुम्ही बोला? रमा माऊली रे. कोण? रमा. तुम्ही बोलाल माझी रमा माऊली रे, रमा माऊली रे. मोबाईल आहेत ना सगळ्याकडे? तुमचे मोबाईल टॉर्च ऑन करा आणि रमाईच्या त्यागाला वंदन करा आणि किरणताईंना श्रद्धांजली. टॉर्च ऑन करा तुमच्या मोबाईलची. रमा माऊली रे, तुम्ही बोलाल माझी रमा माऊली रे, रमा माऊली रे माझी. रमा माऊली, माझी रमा माऊली रे. आणि या गीताचा शेवट करते. काय लिहितात कवी मनोज राजे गोसावी. ओ हो, ठिणग्या ठिणग्या जोडून जोडून ज्वालांना तयार केले, झालेले त्रस्त अन्यायग्रस्त रणांगणामध्ये नेले, रणांगणामध्ये नेले, रणांगणामध्ये नेले. सूर्य ही दीपला तेजाने. निडळाच्या घामाची कमाई मागतो आम्ही चळवळीसाठी. ही चळवळ जिवंत ठेवण्यासाठी किरणताईंसारखे माझ्यासारखे कित्येक कलावंत अमर होतील, पण निडळाच्या घामाची कमाई मागतो आम्ही, दिलेल्या मतदानाची भरपाई मागतो आम्ही. अरे एखादा भीम पुन्हा घडविण्या या धर्तीवर या समाजाला एखादी रमाई मागतो आम्ही, एखादी रमाई मागतो आम्ही. Torch on. ठिणग्या ठिणग्या जोडून जोडून ज्वालांना तयार केले, झालेले त्रस्त, झालेले त्रस्त अन्यायग्रस्त रणांगणामध्ये नेले. अन्याय करते भेदले, सनातनी हादरले, माणस मोडले माईन जोडले सांभाळ करुनिया, झिडकारलेली धिकारले दिली छातीशी धरुनिया, चाहून दुःखास सुखाचे दिवस गेली ती पेरुनिया. राऊत साहेब, साहून दुःखास सुखाचे दिवस गेली ती पेरुनिया. मनोज राजा श्रीमंती, मनोज राजा श्रीमंती. या गीताचे कवी आदरणीय मनोज राजाजी गोसावी काय लिहितात, शेवट करतात. मनोज राजा श्रीमंती, मनोज राजा श्रीमंती घेऊन आली पावली रे. रमा माऊली रे, रमा माऊली रे माझी. संकटांना झेलुनिया, आव्हानांना पेलुनिया, उभी पाठी धैर्याने उभी पाठी. ओजस्विता दावणिया, जीव जीवा लावणिया, काढावया कुठे आली कोण कोण? रमा माऊली रे, कोण? रमा माऊली रे माझी. जय भीम.